रस्त्याने जात असलेल्या एका तरुणीला लिफ्ट देण्याचा बहाणा करीत एका कार चालकाने तिला वाहनात बसविले. तसेच धावत्या कारमध्ये अश्लील चाळे केल्यानंतर निर्जन स्थळी नेऊन अत्याचार केला. ही गंभीर घटना आर्णी रोड मार्गावरील एका खाजगी कॉलेज रोड परिसरात घडली. दरम्यान या प्रकरणी तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी अवघ्या चोवीस तासामध्ये त्याला जेरबंद केले. यवतमाळमध्ये एका महिलेचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार करणाऱ्या नराधमाच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून फिर्याद दाखल झाल्यानंतर अज्ञात असलेल्या या नराधमाला अवधूतवाडी पोलिसांनी चोवीस तासात हुडकून काढले. आशिष तलमले असे आरोपीचे नाव असून तो खाजगी वाहक चालक आहे. आर्णी मार्गावर पायी फिरत असलेल्या पीडित तरुणीने पत्ता विचारला आणि तिला सोडून देण्याच्या बहाण्याने त्याने तिला कारमध्ये बसून तिचे अपहरण केले. तिला अभियांत्रिकी कॉलेज परिसरात नेऊन तिच्यावर अत्याचार केला. नंतर तिला आर्णी रोड मार्गावर आणून सोडले. घाबरलेल्या या तरुणीने आपबीती आई व काकूला सांगितली. तक्रारीवरून पोलिसांनी अत्याचार व अपहरणाचा गुन्हा अज्ञात आरोपी विरुद्ध दाखल केलाय. त्यानंतर पोलिसांनी संपूर्ण घट घटनाक्रमानुसार मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज तपासले, ज्यात इनोव्हा कार आढळली. त्या कारच्या क्रमांकावरून पोलीस आरोपीपर्यंत पोहोचले, अशी माहिती अवधूतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नरेश रणधीर यांनी दिली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, स्थानिक गुन्हे शाखा पथकाचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, पोलीस निरीक्षक नरेश रणधीर यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन राजमल्लू, सय्यद साजिद, रुपेश पाली, योगेश डगवार, प्रशांत हेडाऊ, आकाश सूर्यवंशी, देवेंद्र होले यांनी ही कारवाई पार पाडली. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदराव वाठोरे हे या प्रकरणाचा तपास करीत आहेत.
दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सो अठराशे वाजेच्या सुमारास फिर्यादी ही तिच्या घरून निघाली आणि पायी पायी ती वनवासी मारुतीपर्यंत गेली. त्या ठिकाणी एका फोर व्हीलरवाल्याने तिला लिफ्ट दिली. त्यानंतर एका फोर व्हीलर धारकाने तिच्या विरुद्ध तिच्या मनाविरुद्ध तिच्यासोबत शारीरिक संबंध केले. यावरून फिर्यादी पोलिसांना आल्यानंतर आम्ही लागलीच सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली रितसर गुन्हा दाखल केला आणि फिर्यादीने सांगितल्याप्रमाणे घटनाक्रम जाणून घेतला. त्याप्रमाणे रस्त्यावरील सर्व C C T V footage check केले असता आरोपीची फोर व्हीलर डिटेक्ट झाली. त्यावरून गुन्हा हा उघडकीस आलेला आहे. आरोपीला आम्ही गुन्ह्याकामी ताब्यात घेतलेला आहे आणि सदर प्रकरणी सक्त कारवाई करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत. या गुन्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांची एक टीम स्वतंत्रपणे काम करत होती, आमची एक टीम काम करत होती आणि आम्ही घटना घडल्यापासून बारा तासाच्या आत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्हा उघडकीस आणलेला आहे.